हॅलो, Cooking with Rasika मी रसिका तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मुशी म्हणजेच मोरी फिश थाळी पाहणार आहोत आणि त्यासाठी मी इथे 2 मोरी म्हणजेच मुशी मी साफ करून घेतलेले आहे. त्यामधली काही पीस आहे त्याचे मी मोरी मसाला बनवणार आहे आणि काही पीस फ्राय करण्यासाठी. मोरी मसाल्यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे कांदे एक 2 ते 3 चमचे तेलामध्ये चांगले हलके गुलाबी होईपर्यंत परतून घेणार आहे. कांदा आपला छान सोनेरी रंगावर परतून आला की त्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून मिनिटभरासाठी पुन्हा मी परतून घेतलेला आहे. छान परतून झाल्यावर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, 2 चमचे मालवणी गरम मसाला घालून 10 ते 15 सेकंदासाठी तेलामध्ये जरा परतून घेतलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेली मुशीचे तुकडे मी यामध्ये घालून ते चांगले तेलावर पुन्हा साधारण अर्धा मिनिटभरासाठी हे मी चांगले परतून घेणार आहे. आणि त्यानंतर साधारण 1 ते 1.5 कप कोमट पाणी मी घातलेलं आहे आणि ते शिजण्यासाठी मी झाकण ठेवून त्यावर थोडंसं पाणी घालून 7 ते 8 मिनिटं याला बंद करून शिजवणार आहे. तोपर्यंत 2 मध्यम आकाराचे कांदे आणि 1 वाटी सुकं खोबरं 1 चमचा तेलावर खरपूस भाजून चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे पाहू शकता 7 ते 8 मिनिटांनी मुशी आपली शिजलेली आहे. यामध्ये मी 1.5 कोकम म्हणजेच आमसूल घातलेला आहे आणि तयार वाटणापैकी वाटण घालून आपल्याला किती रस्सा जाड पातळ करायचा आहे या पद्धतीत आवश्यकतेनुसार पाणी घालून यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा एकजीव करून घेतलेला आहे आणि पुन्हा 3 ते 4 मिनिटांसाठी मंद गॅसवर मी हे उकळून घेणार आहे. तोपर्यंत आपण मुशी फ्रायसाठी मुशीचे तुकडे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर, पाऊण चमचा आलं लसूण पेस्ट व चवीनुसार मीठ घालून हे सर्व एकत्र करून मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मुशीला 3 ते 4 मिनिटं झालीत आणि छान अशी शिजलेली आहे, मस्त वास सुटलेला आहे. अशा प्रकारे मुशी मसाला तयार आहे. त्यानंतर सोलकढीसाठी एका मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, अर्धी वाटी खोबरं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालून पातळ अशी पेस्ट आपण बारीक वाटून घेतलेला आहे. तयार वाटण एका पातेल्यात काढून त्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे आगळ घालून हे एकत्र मिक्स करून वरून कोथिंबीर घालून आपलं कोकम कढी तयार आहे. चला तर आपलं सोलकढी झाली, मुशी मसाला झाला आणि भातही आपला कुकर लावून झालेला आहे. मुशी फ्राय करण्यासाठी इथे मी अर्धी वाटी तांदळाचं पीठ आणि 1 चमचा मिरची पावडर घालून हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅसवर एका पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून ते गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत इथे मॅरिनेटेड फिशचे तुकडे आहेत ते सुक्या मसाल्यात म्हणजेच त्या पिठात घोळवून
एकसारखं सगळ्या बाजूने पीठ लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पॅनमध्ये एक एक लावून मधून मधून पलटून ह्याला मस्तपैकी खरपूस असे फ्राय करून घेणार आहे.
याच प्रकारे मी इतरही फिशचे तुकडे फ्राय करून घेणार आहे. हॅलो, माझी रेसिपी पाहताय ना? आजचा मेनू तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला नक्की आवडणारच आहे. पण माझी करण्याची पद्धत तुम्हाला जर आवडली असेल आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की मला लाईक करा चला तर आपले फिश फ्राय झालेले आहेत.
आणि छान एखादी कमेंट करा.
आपण आता थाळी वाढायला घेऊ. पहिला भात वाढलेला आहे, नंतर मुशी म्हणजेच मोरी मसाला, मुशी फ्राय, सोबत कांदा आणि लिंबू, तसेच सोलकढीची वाटी आणि चपाती. चला तर आपली मुशी म्हणजेच मोरी फिश थाली तयार आहे. आजची थाली तर तुम्हाला आवडलीच आहे ना? पटपट लाईक तर कराच, पण व्हिडिओला शेअरही करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. चला पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.